हवामान बदलाचा जो थेट परिणाम जो आहे तो पुण्याच्या तापमानावर होत आहे आणि गेल्या काही दिवसापासून पुण्याचं जे तापमान आहे ते चाळीशीच्या आसपास जावं लाग जात आहे. यामुळे नागरिकांना उष्माघात देखील होऊ शकतो. यापासून कशा प्रकारे बचाव करता येईल किंवा उष्माघात ओळखायचा कसा, याबाबत अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर अविनाश भोंडवे आहेत. सर, उष्माघात म्हणजे काय आणि जर ओळखता कसं येईल की नागरिकांना उष्माघाताचा त्रास होतोय?
साधारणतः आपल्या शरीराचं जे तापमान असतं ते सरासरी अडतीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस असतं किंवा सेंटीग्रेड असतं. हे तापमान अ, कायम राखण्यासाठी आपल्या मेंदूमध्ये एक अ, यंत्रणा असते आणि त्याद्वारे म्हणजे अ, अ, आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित केलं जातं. याच्यामध्ये रक्तप्रवाह, श शरीरातलं पाणी याच्याद्वारे ते तापमान मेंटेन केलं जातं. ज्यावेळेला आपण आपल्या शरीराचं तापमान उन्हामध्ये तुम्ही समजा अर्ध्या तासापेक्षा किंवा एका तासापेक्षा जास्त जर आपण राहिलात आणि आपल्या शरीराचं तापमान वाढत जर चाळीस अंशापर्यंत गेलं, की जे आत्ता तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे अ, वातावरणामध्ये हवामान आता चाळीस अंश सेल्सिअस दाखवतंय, तर आपण त्याच्यामध्ये जर जास्ती वेळ उभे राहिलो किंवा जास्ती एक्सपोज झालो, तर आपल्या शरीराचं तापमान चाळीस अंशाच्या पुढं जातं आणि मग आपल्या शरीरावर काही अतिशय गंभीर परिणाम सुरू होतात. सर्वात आधी काय होतं, की आपल्या शरीरातलं पाणी हे श तापमान कमी करण्यासाठी आपल्या शरीरातलं पाणी वापरलं जातं. शरीरातलं पाणी आणि क्षार कमी व्हायला लागतात. हे कमी झाल्यामुळं मग अ, आपल्या हातापायाला किंवा असे पेटके येतात किंवा ज्याला वेट येणं म्हणतात तसं होतं. त्यानंतर शरीराचं तापमान वाढायला लागतं. हे वाढलेलं तापमान कमी करण्यासाठी आपल्याला घाम यायला लागतो, प्रचंड घाम येतो. पण त्यामधून पुन्हा शरीरातलं पाणी आणखीन कमी होतं आणि मग अ, साहजिकच आपली नाडी वेगाने धावू लागते किंवा हृदय धडधडायला लागतं. अ, चक्कर यायला लागते. ब्लड प्रेशर हे कमी होतं. त्या माणसाला अ, डोकं दुखायला लागतं, उलटी मळमळ होऊ शकते आणि तो त्याला चक्कर यायला लागते, गरगरायला लागतं. हाच प्रकार जर जास्ती वेळ चालू राहिला, तर मग तो बेशुद्धही पडू शकतो आणि वेळेवर जर त्याला अ, ट्रीटमेंट मिळाली नाही, तर अ, तो मृत्यूही पावू शकतो. आपण दरवर्षी बघतो की उष्माघातामुळं अ, अनेक जणांचा भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये मृत्यू होत असतो. तर हे जे हा उष्माघात जो आहे किंवा ज्याला हीट स्ट्रोक, सनस्ट्रोक म्हणतात, हा एक अतिशय गंभीर प्रकार आहे आणि त्याच्यापासून आपण निश्चितच काळजी घ्यायला पाहिजे.
हा, माझा पुढचा प्रश्न असाच असाच आहे सर की पुण्यात पुणे शहरात असे प्रकार यापूर्वी झालेले नाहीत, परंतु आता हे होण्याची शक्यता आहे कारण तापमान वेगाने वाढतंय. तर हे ओळखायचं कसं तुम्ही सांगितलं, पण यापासून बचाव कसा करता येईल?
पुणे शहरामध्ये असे प्रकार घडलेले नाहीत, म्हणजे मृत्यूचे प्रकार फारसे घडलेले नसतील, परंतु उष्माघाताचा फटका हा हा निश्चितच बसतो. उष्माघाताचे चार टप्पे असतात. पहिल्या ह्याच्यामध्ये म्हणजे हातापायाला वेट येणं, हीट क्रॅम्प्स म्हणतात त्याला. दुसरं जे आहे त्यावेळेला आपल्या शरीरातलं पाणी कमी होऊन गरगरायला, चक्कर यायला लाग चक्कर यायला लागते, त्याला हीट एक्झॉशन म्हणतात.
त्यानंतर तो माणूस बेशुद्ध पडतो, त्याला हीट सिंकोप म्हणतात आणि ज्यावेळेला त्यानंतर त्याला झटके येऊन तो मृत्यू प- पावू शकतो, त्याला हीट स्ट्रोक असं म्हणतात. तर या पद्धतीचे जरी मृत्यूची घटना कमी असल्या तरी हीट स्ट्रोकचे अनेक केसेस दरवर्षी आपण पाहत असतो सर्वसामान्यपणे. तर आता हे टाळायचं असेल तर साधी साधी गोष्ट आहे की आपल्या शरीरात अ, पाणी भरपूर पाहिजे आणि आपण उन्हात कारणाशिवाय जाता कामा नये. आता जे मजूर असतात, रस्त्यावर काम करतात, उघड्यावर काम करतात, त्यांना हे टाळता येत नाही. परंतु तरीसुद्धा सर्वसामान्यपणे लोकांना हीट स्ट्रोक टाळण्यासाठी आपण कारण असेल तरच उन्हात बाहेर पडा. डोक्यावर कॅप, टोपी किंवा छत्री वापरा. त्यानंतर आपल्याबरोबर पाणी ठेवा आणि पाणी दिवसातून साधारणतः तीन एक लिटर पाणी जायला पाहिजे. नुसतं पाणीच नव्हे तर जे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन, ज्याला ओ आर एस म्हणतात, ते जे बाजारात मिळतं व्यवस्थित, तर त्याचं हे आपण बरोबर घेतलं पाहिजे. साधारणतः तेही एक लिटरभर आपल्या शरीरात जायला पाहिजे. केळी किंवा हे ज्याच्यामध्ये आपल्याला पोटॅशियम मिळू शकतं असे पदार्थ किंवा हे ज्याला आपण शहाळं म्हणतो, लोक नारळ पाणी म्हणतात, हे आपण घेतलं पाहिजे रोजच्या रोज. लिंबू सरबत किंवा ताक याही गोष्टी आपण घेतल्या पाहिजेत. एकूण द्रवपदार्थ आपल्या शरीरामध्ये भरपूर झाले पाहिजेत आणि उन्हामध्ये जाणं टाळलं पाहिजे. आणि इतपर एवढं करूनही हां, एखाद्या व्यक्तीला वीस मिनिटापेक्षा किंवा अर्ध्या तासापेक्षा जास्ती फिरलं तरी हीट स्ट्रोकचा त्रास होईल. एखाद्याला जास्ती वेळ लागेल. परंतु सूर्य उन्हामध्ये फिरल्यानंतर जर एखादी व्यक्ती चक्कर येऊन पडली तर त्या व्यक्तीला खरोखर हीट स्ट्रोक आहे का, त्याच्या शरीरातले क्षार कमी झालेत का, पाणी किती कमी झालंय, हे बघण्यासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्याची गरज असते. मग दाखल केल्यानंतर त्याला आवश्यक असेल तेवढं सलाईन लावायला लागतं आणि काही इतरही औषधोपचार करावे लागतात. साधारणतः साठ वर्षापेक्षा जास्ती वयाचे जे लोक असतात अशांना निश्चितच याचा त्रास.
माझा तोच प्रश्न आहे अगदी शेवटचा डॉक्टर, की कोणत्या वयोगटातील लोकांना याचा जास्त धोका आहे आणि कोणते आजार असले असतील, पूर्वीचे जर आजार असतील तर ते कोणते आजार असतील की त्यामुळे जास्त त्रास होऊ शकतो?
अगदी बरोबर आहे की आयुष्याची जी दोन टोकं आहेत, म्हणजे लहान मुलं आणि अति सीनियर सिटीजन, वृद्ध व्यक्ती, यांना याचा त्रास जास्त होतो. लहान म्हणजे साधारणतः पाच वर्षापेक्षा लहान मुलं आणि साठ वर्षापेक्षा जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत अशा लोकांना याचा निश्चित त्रास होतो. जी व्य ज्या व्यक्ती ह्या लठ्ठ आहेत, ज्यांच्यामध्ये स्थूलत्व जास्ती आहे, अशा लोकांना त्रास होतो. आणि त्यातही ज्यांना उच्च रक्तदाब म्हणजे ब्लड प्रेशरचा त्रास आहे, हृदयविकार आहेत किंवा किडनीचे काही त्रास आहेत, अशा लोकांना याचा निश्चितच मोठ्या प्रमाणात त्रास होऊ शकतो. आणि ह्यामध्ये दुसरी गोष्ट अशी की काळजी घेण्यामध्ये पाणी पिणं तर हे आहेच, परंतु आपल्यासमोर जर कोणी चक्कर येऊन पडलं तर त्या व्यक्तीला सर्व नागरिकांनी, कधी-कधी रस्त्यातही लोक चक्कर येऊन पडतात, त्यांना थंड पाण्याने पुसून घेणं, हं, गरज असेल तर असे जे अ, बर्फाचे क्यूब्स असतात ते काखेमध्ये, जांघेमध्ये असे ठेवणं हे आवश्यक असतं. व्यक्ती बेशुद्ध पडली असेल तर त्याला पाणी पाजू नये. जर तो शुद्धीवर असेल तरच त्याला बसवून पाणी पाजावं आणि शक्यतो अशा व्यक्तींना त्वरित त्वरित ॲम्ब्युलन्स बोलवून रुग्णालयात दाखल करावं. याच्यासाठी फार मोठं I C you setup लागतो असंही नाही. कुठल्याही चांगल्या रुग्णालयात आपण जर दाखल केलं तर याचा इलाज व्यवस्थित होऊ शकतो.
नक्कीच. तर लहान मुलं असतील किंवा वयोवृद्ध नागरिक असतील त्यांच्याबरोबरच सर्वांनी काळजी घेणं आता महत्त्वाचं असणार आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.